Preview, preview, preview.
दि.हस्ती को-ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड नवापूर शाखेचा चौदावा वर्धापन दिन संपन्न. दि.हस्ती को-ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड नवापूर शाखेचा चौदावा वर्धापन दिन बँकेचे प्रेसिडेंट कैलास भाऊ, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे अध्यक्ष मदनलालजी जैन व सीईओ सतीश जैन यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात संपन्न झाला. यावेळी सत्यनारायणाची पूजा समिती चेअरमन कमलेश अग्रवाल व त्यांच्या धर्मपत्नी अनिता अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी कैलासवासी दादाजी हस्तिमलजी जैन, कैलासवासी पप्पाजी शांतीलालजी जैन व कैलासवासी काकाजी कांतीलालजी जैन यांचे प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन नवापूर विधानसभेचे विद्यमान आमदार शिरीषकुमार नाईक तथा नवापूर शहराचे उद्योजक विपिन चोखावाला यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बँकेचे सीईओ सतीश जैन, संचालक दिलीप वाघेला सर, समिती चेअरमन कमलेश अग्रवाल, समिती सदस्य कल्याण राजपुरोहित, नितीन वाणी, विजय कावडिया, संदीप अग्रवाल, विसरवाडी शाखेचे समिती चेअरमन योगेश अग्रवाल, शाखा व्यवस्थापक सचिन शहा व कर्मचारी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी नवापूर शहराचे सी ए नरेंद्र अग्रवाल तसेच मोठ्या संख्येने सभासद, ग्राहक, पत्रकार बंधू, बँकेचे हितचिंतक उपस्थित होते. हस्ती बँक बँकिंग सेवेव्यतिरिक्त सामाजिक कार्यक्रमही राबवत असते. या अंतर्गत आज बँकेने वर्धापन दिनानिमित्त जनकल्याण ब्लड सेंटर नंदुरबार यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. यामध्ये सदुसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान करून बहुमोल सहकार्य केले. तसेच किरण हॉस्पिटल सुरत यांच्या सहकार्याने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दोनशे चोवीस रुग्णांच्या मधुमेह तपासणी, उच्च रक्तदाब, डोळ्यांचे विकार, आर्थोपेडिक इत्यादी तपासण्या करण्यात आल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बँकेचे कर्मचारी कालू जगताप, रुपाली मेहता, निलेश पाटील, स्वप्नील वळवी, मदनसिंग वसावे, श्याम वेलगावी यांनी परिश्रम घेतले.
आज दिनांक पाच एक दोन हजार चोवीस रोजी दि.हस्ती को-ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड शाखा नवापूर शाखेला तेरा वर्ष पूर्ण होत आहे आणि आजपासून आम्ही चौदाव्या वर्षात चौदाव्या वर्षात अ, प्रवेश करत आहोत. त्यानिमित्ताने आम्ही चौदावा वर्धापन दिन निमित्त आज बँकेचे प्रेसिडेंट श्री कैलासभाऊ जैन, बँक ऑफ मॅनेजमेंटचे अध्यक्ष श्री मदनभाऊ जैन व बँकेचे सी ओ श्री सतीशभाई जैन सर यांचे मार्गदर्शनाखाली कार्यक्रम साजरा करीत आहोत. आमची बँकेत सर्व प्रकारचे आधुनिक डिजिटल सुविधा सुरू आहे व लवकरच आम्ही बँकेत ऑनलाईन बँकिंग सुविधा कार्यरत करणार आहोत. हस्ती बँक बँकिंग येथे सोबत सामाजिक कार्यक्रम असे राबवतात. या अंतर्गत आज आम्ही रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिर किरण हॉस्पिटल सुरत यांच्या सहकार्याने आयोजन करण्यात आले होते. त्यात नवापूरवासियांनी उत्कृष्ट प्रतिसाद व सहभाग नोंदविलेला आहे. जय हिंद, जय सहकार, जय महाराष्ट्र.